Hi guys, welcome back to my channel. आणि आमच्या गावची यात्रा आहे, त्यामुळे चुलीवरचं मटण तर होणारच ना. तर चला तुम्हाला दाखवते की आम्ही कशा प्रकारे बनवतोय. आता इथे मटण बनवायचं चाललंय आणि ॲक्च्युली आम्ही बंगल्यामध्ये चूल केली नाही आहे, कारण की ते खूप धूर आणि या सगळ्या गोष्टी होतात आणि चुलीवरचं जेवण तर आम्हाला सगळ्यांना प्रचंड आवडतं. सो आमचा स्टाफ राहतो इथे सगळा, तर मग आम्ही तिथेच एका साईडला इथे चूल केली आहे, कारण की बऱ्यापैकी आमचा स्वयंपाक पण म्हणजे मटण असो किंवा काय असो ते असतात बनवायला. सो त्यामुळे खूप अशा छान जागेवरती केली आहे, पत्रा लावला आहे जो की खूप खराब झाला आता, बट चूल आहे म्हटल्यावरती हे असं असणारच आहे. आणि आज बरेचसे गेस्ट येणार आहेत, त्यामुळे मग हे सगळं काही चाललंय. तर चला मी मटण कसं आम्ही बनवतोय ते तुम्हाला दाखवते. ओके, सो आता मटणामध्ये मम्मीने काय काय टाकलंय? काय आहे मम्मी यात?
हळद मीठ.
आणि हळद आणि मीठ टाकलंय आणि हे आपण आता चुलीवरती शिजवणार आहे. त्या व्यतिरिक्त इथे बघा खोबरं, फुटाणे आणि चुलीमध्येच भाजलेला कांदा, लसूण, कोथिंबीर ही सगळी अशी तयारी करून ठेवली आहे. आणि यात पण मटणच आहे. तर आता हे आपल्याला निम्म निम्म शिजवावं लागेल किंवा खूप मोठ्या पातेल्यात शिजवावं लागेल. हे जवळपास किती 15 किलो आहे ना? एवढं शिजेल का एका वेळेस?
दोन शिजवायचे.
दोन पातेल्यात ना? आता हे पाणी गरम करून घेतलंय आणि आपण मटण शिजवणार आहेत सध्या. सो ते कसं शिजवतात ते बघा. आता तेल टाकलंय आणि कांदा टाकायचा ना? सगळं टाकू का?
हा, सगळं टाकायचं.
हे थोडं पुसून टाकायचा का कांदा? आता हे सगळं मटण शिजायला टाकतोय. वा, काय भारी आवाज येतो. गरम पाणी ओतायचं ना आता? भरपूर पाणी लागेल.
थोड्या वेळ असं ठेवायचं झाकण ठेवून.
आता हे फक्त झाकून ठेवलंय, पाणी काय ओतलं नाही लगेच. आणि ते मिठाचं आणि हळदीचंच पाणी याला सुटतं. सो नंतर मग गरम पाणी ओतणार. हे आता मी सॅलड बनवून ठेवते. काकू, हे तुम्ही पाणी ओतलंय का सुटलेलं आहे पाणी ते?
ओतलंय ना थोडं.
थोडं ओतलंय का?
सगळं नाही.
आता हे पाणी ओतलंय गरम त्यात थोडं आणि शिजवतायत.
त्याची पण होत शिजत लवकर. लवकर शिजलं पण त्यात
मम्मी सांगेल तसं करा काकू.
का तर मटण नाही बनवलं बाई तू म्हणून.
चिकन आणि मासे फार भारी. वाव.
आमच्या आजींनी हे सगळे काही मसाले बनवलेत. काय काय आजी हे सगळं?
खोबरं, कोथिंबीर, कांदा, लसूण, आलं.
सगळ्या प्रकारचे. बापरे, रंगीबिरंगी भारी दिसतंय. पण हा कुठला मसाला तयार होणार?
काळा मसाला.
काळा मसाला तयार होणार आहे हा सगळा. आणि एवढ्या सगळ्या प्रकारचे मसाले आहेत ते. वाव, आता हे सगळं मिक्स करायचं. मस्त. काळ्या मसाल्यामधलं मटण असं बनलं जातं. एवढे सारे मसाले असतात याच्यामध्ये, त्याच्यामुळे त्याला खूप चव येते. तुम्हाला एक व्हिडिओ आठवतो का तुम्ही काढलेला चुलीवरचं चिकन? आ आता आहे फेमस आजी परत तुम्ही. आ चुलीवरचं मटण,
चुलीवरची भाकरी.
चुलीवरच्या भाकरी आजीच्या हातच्या. खरं तर आमच्या आजी आहेत ना पाट्यावरती वाटून मसाला बनवतात, पण आज जर आम्ही शॉर्टकटच केला आहे, ते म्हणजे मिक्सरमध्येच मसाला बनवला आहे. अदरवाईज खूप टेस्टी लागतो तो पाट्यावरचा मसाला आणि आजी रगडून रगडून बनवतात. मी आता टोमॅटो, काकडी आणि गाजर कट करून ठेवलंय. कांदा चिरून खूप डोळ्यात पाणी येतं माझ्या, त्याच्यामुळे मग आता ते कोणीतरी चिरेल. आणि इतकं सॅलड बनवलंय. आजी लिंबू राहिलं, लिंबू.
कशाला?
लिंबू चिरायचं राहिलं ना, आपण लिंबू विसरलो. हा.
झालं.
काय म्हणली? त्याला मऊ मऊ लागतं. आणि मला मला काय ग?
तुला हाडकं लागते. तार दे इकडं.
शिजलंय का?
हा, शिजलंय बघा.
टेस्ट करून बघते, गरम आहे.
नाही.
कसं झालंय पप्पा, शिजलंय का? वनभोजन कशाला म्हणतात हे बघा, सुंदर असं आंब्याच्या बागेमध्ये जेवण. वाव, आहे की नाही परफेक्ट? भारीच मस्त. आम्ही बाज टाकली आहे आणि आमच्या टीमने छान असं सेटअप करून ठेवलाय. ओके, <laughs> ॲक्च्युली मटण मला खूप आवडत नव्हतं, पण हल्ली म्हणजे मी जसं पॉवर लिफ्टिंग करते तसं मला खूप आवडायला लागलंय. आणि ऑसम, खूप भारी.
तर हे ना त्यातलं काय.
आता ग्रेव्हीची भाजी बनवतायत आणि मम्मीने हा काळा मसाला तेलामध्ये टाकलाय.
हटवा आता.
तेल टाकते ना त्याच्यात.
लय तेल आहे. हे मटणच आहे ना?
तेल ओतलं होतं, कोणी ओतलं होतं पातेल्यात तेल?
हा, मटण आहे हे.
आजी बाई.
हे आता ग्रेव्हीची भाजी बनवतोय, काळ्या मसाल्याची पातळ. आणि याला खूप तरी येणार आहे बरं का, कारण की मटणालाच ते खूप आहे. याचं अजून सुक्क बनवायचंय.
घरात पातेले भरलं.
तरी खूप येणार आहे याला. वाव, खूप होणार आहे ही भाजी. त्या भाकरीला पापूड आला असेल ना आता? भारी.
गेल्या वेळेस काढला होता ना.
हो, आम्ही आहे ना हे भाकरी आणि ठेचाचा पण एक व्हिडिओ केलता.
हा मग.
संपूर्ण नगर जिल्ह्यामध्येच काळ्या मसाल्याचं चिकन किंवा मटण किंवा कोणताही पदार्थ बनवणं खूप पारंपरिक आणि फेमस आहे. जर तुम्ही ट्राय केलं नसेल तर नक्की ट्राय करा, खूप टेस्टी लागतं. दिवसभर आमच्याकडे खूप सारे गेस्ट येत आहेत आणि जेवण वगैरे असं सगळा प्रोग्राम चालू आहे, त्यामुळे मी जमेल तसं शूट केलं आहे. कंटिन्यू व्यवस्थित झाला नाही, बट ठीक आहे. होपफुली तुम्हाला आवडलं असेल. आणि आता मी फायनली जेवते, मस्त मटण एन्जॉय करते. माझं तर सगळ्यात आवडीचं फूड म्हणजे नॉनव्हेज फूड आणि तोंडाला पाणी सुटलं आहे, तर मग मी जेवते. पण जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. तर भेटूयात लवकरच. बाय.